नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत राहत्यामध्ये शिर्डीपासून चार किलोमीटर अंतरावर अभय मशनरी स्टोअर यांच्याकडे. तर यांच्याकडे शेतकरीला लागणारे संपूर्ण अवजारे, शेती कामासाठी संपूर्ण मशिनरी उपलब्ध आहेत. कोणकोणत्या कंपनीचे आहेत, मॉडेल कोणतं आहे, संपूर्ण व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटही करा मित्रांनो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दादा नमस्कार, नाव काय आपलं,
नमस्कार. अ, प्रभाकर आवारे.
राहणार कुठले आपण?
मी इथे आस्तागावला राहतो.
बरोबर.
हं.
तर आज आपल्याकडे किती मशिनरी उपलब्ध आहेत शॉपमध्ये?
आता आपल्याकडं अनेक प्रकारचे मशिनरी आहेत आपल्याकडं.
बरोबर
जसं का ॲग्रिकल्चर म्हणजे थोडक्यात शेती उपयोगी.
बरोबर,
आपल्याकडं कुट्टी मशीन आहे, मळणी यंत्र आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर ठिकाणपेक्षा आपल्याकडं पंधरा ते वीस हजार रुपयांनी मळणी यंत्र स्वस्त मिळतात.
स्वस्त आहेत.
का? का राहता मार्केट हा खूप मोठा मार्केट आहे.
बरोबर
आपल्याकडं त्यातल्या त्यात आपल्याकडं ब्रँड, आपण ब्रँड विकतो आपण.
बरोबर आहे,
थोडक्यात हा झाला स्टार कंपनीचा एस फोर्टी फोर मॉडेल, बरोबर.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर हा झाला, त्याच्यानंतर एक पुण्य कंपनीचा येतोय.
हे बाजूला.
हा हा पुण्य कंपनीचा येतोय थर्ड जनरेशन म्हणतो चोपन्न झिरो दोन.
बरोबर बरोबर.
आणि हा पंचेचाळीस इंची, अडतीस इंची किंवा पन्नास इंची ड्रममध्ये जंगीरचा येतो.
पंचवीस, अडतीस आणि पन्नास इंची,
अडतीस, पंचेचाळीस आणि पन्नास मध्ये हा थ्रेशर येतो.
पन्नास. बरोबर बरोबर. आपल्या शॉपचा ॲड्रेस वगैरे सांगा आधी.
तर हा आता आपल्या शॉप शिर्डी राहता, शिर्डीपासून साधारण चार किलोमीटर पर्यंत राहत्याकडे जर आलं तर तुम्हाला आपलं शॉप लागतंय रस्त्याच्या कडेलाच आहे, अभय मशनरी म्हणून.
बरोबर बरोबर, कमी, हां, बरोबर बरोबर.
कुठल्याही प्रकारचं मळणी यंत्र, कुठल्याही प्रकारचं कुट्टी मशीन तुम्हाला योग्य भावात आणि चांगल्या म्हणजे चांगल्या प्रतीचं मिळेल तुम्हाला असं.
चांगले का? बरोबर. म्हणजे बाकी कंपन्यांपेक्षा आपल्या जे मशीनची किंमत आहे पंधरा ते वीस हजार कमी किमतीने भेटणार आहे.
ओके, कमी किमती शिवाय हेवी, शिवाय हेवी मॉडेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हेवी मॉडेल.
बरोबर. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीने. हेवी मॉडेल असेल ते पण हेवी मॉडेल आहे.
आपले सगळे मशीन अप्रूव्ड आहे, गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे.
बरोबर बरोबर. हो हो
गव्हर्नमेंट अप्रूव्ड असल्यामुळं त्याला कुठल्याही प्रकारची सबसिडी मिळते तुम्हाला.
बरोबर. आपल्या शॉपला किती वर्ष आले आतापर्यंत?
दुसरी हां, आता आपल्या शॉपला तसं आपण दोन हजार सालापासून आहे, दोन हजार सालापासून आहे.
दोन हजार सालापासून आहे. खूप जुनं आहे म्हणजे.
हो, तर आपण पहिले आपण हॉपर मॉडेल विकायचो.
बरोबर बरोबर
आता हॉपर मॉडेलच्या नंतर आपण टोकरे मॉडेलमध्ये आलो.
बरोबर.
टोकरे मॉडेलचं असं वैशिष्ट्य आहे का तिथं माणसं कमी लागतात आणि धोका कमी त्या मशीनमध्ये.
धोका कमी आहे.
थोडक्यात तुमच्या म्हणजे चुकीनं, तुमच्या चुकीनं होऊ शकतो धोका, तसा धोका नाही आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. नाही आहे.
आलं लक्षात?
बरोबर. हो हो.
तर मग साधारण आता हा एस फोर्टी फोर मॉडेल जो आहे, हा स्टार कंपनीचा, थोडक्यात हाच, हा तर स्टार कंपनीचा हा S forty four model म्हणजे
तो एक नंबरचा स्टार कंपनीचा हा वाला. बरोबर. हा मॉडेल काय आहे चला मग S forty four. तर याने काय फायदा होतो शेतकऱ्यांना?
याने फायदा म्हणजे कसं माहिती आहे का, तुमचं आता याचं जे बॅलन्स व्हील आहे हे सर्वात मोठे आहेत.
बरोबर.
आता तुमच्या ट्रॅक्टरवर लोड येत नाही, त्याच्यामुळे बॅलन्स व्हीलची जी गती मिळते ना, ती गती ट्रॅक्टरचं टिकून ठेवते थोडक्यात.
हो बरोबर टिकून राहते.
हां, त्याची ताकद टिकून ठेवते.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ट्रॅक्टरवर कुठल्या प्रकारचा रोड येत लोड येत नाही आणि ट्रॅक्टरला डिझेल कमी लागतो.
लोड येत नाही. बरोबर.
इतर मशीनचं जर बघितलं तर समजा ते पंधरापर्यंत रेस न्यावं लागतं आपल्याला, आपल्याला बारा तेरा चौदाच्या आतमध्येच असतं.
बरोबर. बारा तेरा चौदा. बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हरभरा, तूर, गहू, ज्वारी, बाजरी एकदम उत्तम प्रकारे आम्ही स्वतः त्याची गॅरंटी देतो, ते काढून देण्याची गॅरंटी देतो.
बरोबर. फुल गॅरंटी असेल. बरोबर.
ना फूट होता, ना हवेत जाता, ना भुशात जाता किंवा ना चोकअप होता, त्याची आम्ही गॅरंटी घेतो.
बरोबर. बरोबर. गॅरंटी देऊ.
आपण ब्रँड घेतलाय, आपल्या मशीनमधून धान्य क्लिअर निघतं का नाही, बरोबर, ते महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर. ते मेन महत्त्वाची गोष्ट आहे. बरोबर.
आणि आम्ही तत्पर सेवा देतो.
बरोबर.
म्हणजे त्यांचा कॉल आल्याच्या नंतर आम्ही त्यांना अगोदर आम्ही व्हिडिओ कॉलवर समजून सांगतो. दुसरी गोष्ट, आम्ही तर त्यांना सगळे माहिती देतो सगळ्या प्रकारची, कोणत्या धान्याला कसं काय वापरायचं, कसं टाकायचं, कुठं बेड ठेवायचा, कुठे कोणती जाळी लावायची.
सॅम्पल वगैरे व्हिडिओ वगैरे बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि नाही जमलंच तर आम्ही स्वतः जाऊन ते करून देतो.
करून देतो आपण.
हो.
बरोबर. तर आपले मशिनरी आतापर्यंत कुठे कुठे पोस्ट केलेले आहेत आपण?
आणि असं नाही का तो हां ऑल महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पण आहेत, बाहेर पण गेलेले आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर पण गेलेले आहेत.
ऑल महाराष्ट्रामध्ये, बाहेर पण केलेले आहेत आपण. बरोबर. बरोबर.
फक्त म्हणजे प्रॉपर इथंच नाही.
नाही, पूर्ण ऑल महाराष्ट्राच्या बाहेर पण केले, ऑल इंडियामध्ये केलेले आपण कुठे पण.
हो, ज्याला क्वालिटी बघायची असेल त्यांनी राहत्याला अभय मशिनरीमध्ये यायचं, ज्याला क्वालिटी घ्यायची असेल त्यांनी अभय मशिनरीमधून मशीन घ्यायचा.
बरोबर. बरोबर. हो. घ्यायच. बरोबर.
तर समजा तुम्हाला पैसे वाचवायचे का दररोज खोळंबा करून घ्यायचे, हा
हो. बरोबर आहे. खरी बात आहे, खरी बात आहे. तर आता एस डबल फोर आहे.
हा तर मग एस डबल फोर
बरोबर. तर याच्याने काय काय निघतं मग?
याच्यावर सर्व धान्य निघतं.
सर्व धान्य निघतं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तूर, हरभरा, सोयाबीन एक नंबर क्वालिटी.
हो. बरोबर.
असं नाही का दुसरे मशीन निघत नाही, इतर मशीनमध्ये त्याचा जो प्रॉब्लेम होतो ह्या मशीनमध्ये प्रॉब्लेम होत नाही त्याचा, असं थोडक्यात.
नाही नाही. बरोबर, निघत नाही. बरोबर आहे. तर हे बाजूचं पुन्हा मशीन आहे.
आणि हा आता ह्या बाजूचा पुन्हा थर्ड जनरेशन मॉडेल म्हणता येईल.
हो.
आता याचा ड्रम चाळीस चाळीस आहे, किती?
चाळीस चाळीस आहे का ड्रम?
चाळीस बाय चाळीस, हेवी ड्युटीमध्ये.
बरोबर. हो हो. तर काय याचं काय
याचं सेम म्हणजे त्याच पद्धतीत चालतो.
सेम पूर्ण
सर सर्व मशीन आता सग सगळे मशीन एकाच प्रकारे चालतात.
एकच प्रकार आहे, फक्त मॉडेल मॉडेल वेगवेगळे आहेत.
राहिला प्रश्न काय का त्याचं ॲव्हरेज, त्याचं मेंटेनन्स, बरोबर, त्याचं मेंटेनन्स आणि त्याचे टायर वगैरे कोणते ब्रँडमध्ये, त्याची चिशी काय साईज आहे, व्हील किती याचे, म्हणजे किती वजनाचे.
ॲव्हरेज. बरोबर. हो. बरोबर. बरोबर. हो हो. हे पहा मित्रांनो, पूर्ण हेवी मशीन आहे आणि बाकी मशीनपेक्षा या ठिकाणी मित्रांनो पंधरा ते वीस हजार कमी किमतीचं मशीन भेटणार आहे. प्रॉपर या ठिकाणी राहत्यामध्ये मित्रांनो, शिर्डीपासून तीन किलोमीटर अंतरावर. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. जर कोणाला या ठिकाणी मशिनरी वगैरे घ्यायचं असेल तर नक्की या मित्रांनो.
पंचेचाळीस इंची का?
बरोबर.
जंगीर
जंगीऱ्या. हे कोणतं मॉडेल आहे?
पंचेचाळीस, जंगीर पंचेचाळीस.
पंचेचाळीसचं मॉडेल आहे काय? जंगी पंचेचाळीस. बरोबर. आपल्याकडे सर्वात टॉप मॉडेल कोणतं आहे मग?
सर्वात टॉप मॉडेल समजा आपला येतो एस फोर्टी फोर स्टार, त्याच्यानंतर येतो जंगीर, त्याच्यानंतर येतो पुण्य.
बरोबर. जंगीर. बरोबर.
आता पुण्य आपल्याला समजा थोडासा यांच्यापेक्षा थोडासा कॉस्टली जातो, पण काही फ्युचर जे आहे, जे स्टारमध्ये जे फ्युचर आहेत ते फ्युचर इतर मशीनमध्ये नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
बरोबर. हो. हो. त्याच्यामध्ये भेटणार. बरोबर आहे. बरोबर, टॉप मॉडेल ते.
आणि त्याच्या कॉपी पण झालेले आहेत.
हो हो.
पण कॉपी जरी झालं तर टेक्निक कोणी कोणाचं चोरून नेत नाही.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
बरोबर.
तुमच्यासारखं चालू शकतो, तुमच्यासारखं वागू वाग- वागण्याचा प्रयत्न करू शकतो, म्हणजे टॅलेंट असतं ते कोणी कोणाचं घेऊ शकत नाही.
हो. टॅलेंटच आहे. बरोबर आहे. तरी बात.
त्यासाठी त्याची कॉपी झाली, कॉपीपासून जरा सावधान.
बरोबर. सर समजा तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणी आलं तर तुम्ही काय गाडी वगैरे इथून करून देता का त्यांना?
हा, नाही, कसं आहे, अं, इथून आमचे पिकअप असतात.
हो हो.
आता ते काय गाडीमध्ये तर बसणार मशीन नाही.
गाडीमध्ये बसणार नाही.
म्हणजे एखाद्याने गाडी आणली, ती ओपन गाडी पाहिजे.
हो हो. बरोबर. नाही, पिकअप आहे ना मोठी गाडी.
तर मग इथं आपले पिकअपवाले असतात, ते पोच करतात आणि योग्य दरात पोच करतात.
पोच करतात.
ते आमचे म्हणजे आम्ही सांगितलेल्या रेटमध्ये ते जातात.
बरोबर. बरोबर.
त्यांचे रेट वेगळे होते, पण आम्ही ठरवून घेतलं त्यांच्याकडून का शेतकऱ्यांसाठी द्यायचं आहे आपल्याला, शेतकऱ्याला कमीत कमी एवढी तरी मदत करू शकतो ना आपण, का जरा ट्रान्सपोर्टिंगमध्ये कमी करून देणे किंवा तुमचं जेवढं शेतकऱ्यांना वाचवता येईल, म्हणजे थोडं जेवढा प्रयत्न आहे आपला तेवढा आपण करू शकतो.
बरोबर. खरी बात आहे. बरोबर आहे. हो हो. सहकार्य करता येईल तेवढे तुम्ही सहकार्य करतात. बरोबर.
म्हणजे थोडक्यात आपल्याला मशीन तर विकायचं आहे, पैसे कमवायचे, पण एवढे नाही कमवायचे, एवढे का होईना कमवायचे, पण शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, हा हेतू आहे आमचा.
बरोबर. हो हो. नाही, कमी कमायचं पण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हायला पाहिजे. बरोबर आहे. खरी बात. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण मशीन सेल झालेले आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर तुम्हाला नक्की सहकार्य करतील. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो गोडाऊन पूर्ण भरलेलं आहे. मित्रांनो व्यवहार चांगला आहे त्यांचा. मशिनरी क्वालिटीच्या मशिनरी असा टॉप मॉडेल आहे मित्रांनो, स्टार म्हणून पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण मॉडेल या ठिकाणी उभे आहेत मित्रांनो. संपूर्ण हे सेल झालेले आहेत. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.